N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. R N N news Marathi. Pusad येथील जंगल राजास पुसद येथील अवैध धंदे जबाबदार.
पुसद येथील जंगलराज गुन्हेगारीसाठी अवैध धंदे जबाबदार, अवैध धंद्यांना खुली सूट का? पुसद येथे वाढत असलेली अराजकता व गुन्हेगारी यांना बळ देण्याचे काम म्हणजेच गुन्हेगारांना अवैध वरली मटका यांच्या माध्यमातून आर्थिक मदत होय. अवैध धंद्याच्या माध्यमातून मोठी कमाई असून अवैध वरली मटकामुळे गुन्हेगारांना खतपाणी मिळत आहे. शहरात मागील तीन ते चार वर्षात गुन्हेगारांमध्ये व गुन्हेगारीमध्ये मोठी वाढ झाली असून गुन्हेगारांना खाकी व कायद्याचा धाक राहिलेला नसून लहान सहान घटनांमध्येही वाटेल त्याला मारहाण व निष्पाप तरुणांचे खून विनाकारण फक्त मस्ती व मजामुळे करण्यात आले. परिवारातील युवक गेल्याचे दुःख त्या परिवारालाच माहीत, ज्याचे तरुण मुले गुन्हेगारांच्या दादागिरीला बळी पडले. शहरातील गुन्हेगारी वाढविण्यास पोलीस प्रशासनातीलच काही लोक जबाबदार असून पैशाच्या लालचीपणाने आजही पुसद शहरात अवैध वरली मटका गलोगली सुरू असून हे अवैध वरली मटका काउंटर साहजिकच गांधीगिरी करणारे महात्मा, साधू, संन्यासी तर चालवत नाहीच ना. अवैध वरली मटका चालविणारे हे पक्के क्रिमिनल असतात व आहेत. त्या क्रिमिनलांना अवैध वरली मटका चालविण्याची सूट देणारे पोलीस प्रशासनही क्राईम करीत आहे. अवैध वरली मटकाच्या माध्यमातून अधिकच पैसा कमावून गुंड प्रवृत्तीच्या लोकांना माज येत असून तर त्याचे वाईट परिणाम सामान्य नागरिकांचा, युवकांचा जीव जाऊन भोगावे लागत असून पुसद शहरातील मधुकरनगर, दुबई, विटावा वार्ड, दिग्रस रोड, बयास पेट्रोल पंपच्या समोर, शिवाजी वार्ड, आंबेडकर वार्ड, सुभाष चौक, गुजरी चौक, भीमवाडी, मुलतानी तांडा, मामा चौक, इंदिरानगर व इतरही अनेक ठिकाणी अवैध वरली मटका काउंटर सुरू असून सामान्य लोकांची लूट केली जात आहे. महिन्याला काया कमाईचा मोठा वाटा प्रशासनातील काही लोकांना दिला जात असून प्रशासन नागी टाकून गप्प बसले आहे. अवैध वरली मटक्याचा नंगानाच लवकरात लवकर बंद करण्यात येऊन पुसद शहरात शांतता स्थापित करण्याकरिता लवकरच लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याच्या तयारीत सर्वसामान्य पुसदकरी नागरिक आहे. R N N news Marathi, Pusad.